संपूर्ण देश पातळीवर राबविण्यात येणाऱ्या पुनीत सागर अभियानाअंतर्गत नगरपालिका पुलगाव समवेत स्वच्छता अभियानामध्ये पुलगाव येथील ज्ञानभारती महाविद्यालय व शिवलाल पाटणी कला व वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वर्धा नदीच्या सीता घाटवरील जमा असलेल्या प्लास्टिक पिशव्या व अन्य काडी कचरा सफाई अभियान राबविण्यात आले. यात एकवीस M H battalion N C C वर्ध्याचा सहभाग घेऊन वर्धा नदीच्या पाण्याला प्लास्टिकपासून सुरक्षित कसे ठेवता येईल यावर संजय गाते, ओबीसी मोर्चा प्रदेश महामंत्री व जिल्हा परिषदेचे सदस्य प्रवीण सावरकर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले. यावेळी माजी उपाध्यक्ष आशिष गांधी, पंचायत समिती सदस्य दिलीप अग्रवाल व पाटणी कॉलेजचे प्राचार्य भूषण रामटेके, स्वच्छता निरीक्षक मनोज खोडे आदी उपस्थित होते. यावेळी जमा केलेले प्लास्टिक रिसायकलिंगसाठी पाठविण्यात आले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.